नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल काकडे तुमचं NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर परत एकदा स्वागत करतो. आपला टोमॅटो ट्युशन सिरीजला शेतकऱ्यांनी खूप छान प्रतिसाद देत आहे. ज्यांनी आतापर्यंत मागचे व्हिडिओ बघितले नाही ते मागे व्हिडिओ जाऊन पाहू शकता आणि ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ते चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा टॉपिक थोडासा नवीनच आहे, नवीन नाही, ऑलरेडी आपण जुना आहे म्हणता येईल की अन्नद्रव्याचा रोल काय. आपण जे खतं देतो N P K, calcium, magnesium, zinc, boron, molybdenum याचा टोमॅटोमध्ये काय रोल आहे. आता हा टॉपिक घेऊन येण्याचं कारण काय झालं की मी बेसल डोस आणि जे शेड्यूल बनवायचं आहे फर्टिलायझरचं त्याच्यासाठी रिसर्च पेपर रीड करत होतो. जवळपास पंधरा ते सोळा प्रकारचे रिसर्च पेपर मी रीड केले. त्याच्यामध्ये मला बरेचसे पॉईंट मिळाले. त्यामध्ये हा पॉईंट मला खूप छान मिळाला आहे. दोन रिसर्च पेपर होते माझ्याकडे, यांच्यामध्ये खूप छान प्रकारे मला पॉईंट मिळाले आणि ते पॉईंट मिळाल्यामुळे हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यावा मला असं वाटलंय. कारण की आपल्याला माहिती आहे माणसाला जेवण लागतं, भूक लागते, आपण काजू बदाम खातो, त्याचं कार्य आपल्याला माहिती काय होतं, तंदुरुस्त होतात का नाही, पोळी भात भाजी मटन चिकन अंडे खाणारे. बट आता झाडाचं काय, त्यांना दिल्यानंतर त्यांच्या अन्नामध्ये आणि ते अन्न दिल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये काय कार्य होतं आणि त्यांना त्याचा काय फायदा होतो. म्हणजे तुम्ही नत्र दिलं तर नत्राचा काय फायदा होणार, स्फुरद दिलं स्फुरदचा काय फायदा होणार, पालक दिलं पालकचा काय फायदा होणार, हे आपल्याला माहित पाहिजे शेती करताना. चला तर मग आपण जाणून घेऊया. माझ्यासमोर स्क्रीनवर मी रिसर्च पेपर ओपन केले आणि हातातही काही नोट्स काढले. एक एक करून आपण मी आपण मी तुम्हाला कार्य शेअर करतो. पहिला येतो आपला नायट्रोजन, म्हणजे आपण त्याला नत्र म्हणतो. नत्राचं काम असतं की अमिनो ऍसिड फॉर्मेशन करायचं झाडामध्ये. आता अमिनो ऍसिडचं काम असतं की ग्रोथ आणि डेव्हलपमेंट. अमिनो ऍसिड काय करतो, वनस्पतीमध्ये वाढीचं कार्य करतो, ग्रोथचं काम करतो आणि विकासाचं काम करतो. त्याच्यानंतर प्रोटीन, आपण जे प्रथिन म्हणतो, प्रथिन निर्मितीचं कामही नायट्रोजन करत असतो, नत्र. त्याच्यानंतर क्लोरोफिल म्हणजे जे प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी जे हिरवेपणा असतो झाडामध्ये तो वाढवण्याचं कामही नत्राचं असतं. आणि त्याच्यानंतर झाड जे बनतंय म्हणजे आपलं शरीर कसं बनलंय, आपण म्हणतो आपलं शरीर वायू अग्नी जल आणि वाटेवर मेबीनं बनलंय, तसं नत्रामुळे काय होतं झाडाचं शरीर बनतं. हे झाले नत्राचे कार्य. त्याच्यानंतर त्याचे डेफिशियन्सी सिम्पटमचा मी स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे, म्हणजे शेतामध्ये डेफिशियन्सी सिम्पटम कसे हे ओळखायचं. नत्राच्या नंतर येतो आपला फॉस्फरस, आपण त्याला स्फुरद म्हणतो. स्फुरदचं कार्य काय असतं की हार्मोनल बॅलन्स करायचं झाडामध्ये, हार्मोनचं काम करतो आपला स्फुरद. त्याच्यानंतर तो वाढीचं काम करतो, plant growth and seed formation म्हणजे बियाणे निर्मितीचं काम फॉस्फरस करत असतो. सेल्युलर सेल डिव्हिजन, आता बऱ्याच लोकांना सेल डिव्हिजन म्हणजे पेशी विभाजन काय असतं आपण शाळेमध्ये शिकलो होतो, त्याचंही काम फॉस्फरस करतो. आणि एनर्जी स्टोअर जे म्हणतो आपण पॉवर हाऊस, जसं आपल्याला एनर्जी ते पॉवर हाऊसपासून, तसं झाडाचा पॉवर हाऊसचं काम फॉस्फरस करतो. म्हणजे फॉस्फरसचं किती महत्वाचं आहे टोमॅटोमध्ये हे तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल. त्याच्यानंतर येतो आपलं पोटॅशियम. पोटॅशियम काय करतो, चयापचय करतो, झाडामध्ये चयापचयाचे कार्य करतो, म्हणजे त्याला मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी म्हणतो आपण त्याच्यामध्ये. त्यामध्ये मग झाडाची वाढ, झाडाची फिटनेस, ज्याप्रमाणे आपण स्ट्रॉंग जेवण करतो आणि आपली फिटनेस चांगली ठेवतो, तशी झाडाला जर स्ट्रॉंग बनवायचं असेल आणि त्याची फिटनेस कायम ठेवायची असेल तर आपल्याला पोटॅशियमची गरज असते. पोटॅशियम म्हणजे आपला पालाश. त्याच्यानंतर आपल्याला दुय्यम अन्नद्रव्य असतात. हे जे तीन पाहिले आपण मेजर अन्नद्रव्य पाहिले एन पी के. त्याच्यानंतर असतात सेकंडरी म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य. त्याच्यामध्ये येतो आपला कॅल्शियम. आता कॅल्शियमचं काम काय असतं, हा वा वाहतुकीचं काम करतो. जसं आता आपलं मोटरसायकल वगैरे आपल्याला एका जागेवरून दुसऱ्या जागी नेण्याचं काम करते, कार्य करते, त्याप्रमाणे कॅल्शियम हा झाडामध्ये वाहन वहन म्हणून काम करतो. तर तो काय करतो, जे इतर न्यूट्रिएंट असतात ते झाडाला मिळवून देण्याचं काम कॅल्शियम करतो. त्याच्यानंतर काही जे एन्झाईम्स असतात, संप्रेरक म्हणतो आपण एन्झाईम झाडामध्ये, ते सिक्रेट करण्याचं कामही कॅल्शियम करतो. आणि प्रकाश संश्लेषण क्रिया, प्रकाश संश्लेषण क्रिया तर लहानपणापासून प्रत्येकाला माहिती आहे की झाडाचं अन्नद्रव्य स्वतः तयार करण्याची जी क्रिया असते ती प्रकाश संश्लेषण क्रिया असते, त्यामध्ये कॅल्शियम आपला मदत करतो. आणि झाडाचं स्ट्रक्चर बनवण्यासाठी म्हणजे आपले जसे आपले हाडं बनतात कॅल्शियमपासून, तसे झाडाचा जो बांधा असतो पूर्ण बॉडी, त्याच्यामध्ये कॅल्शियमची इन्व्हॉल्वमेंट असतं. त्याच्यानंतर आपलं सल्फर म्हणजे गंधक. तर सल्फर काय करतो, is a structural component of some amino acid, म्हणजे जे अमिनो ऍसिड ग्रोथसाठी आवश्यक असतात, आपण बाहेरून देतो वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक, पण निसर्गानं ऑलरेडी झाडाला अशी शक्ती दिली की ते स्वतः जे टॉनिक स्वतः तयार करू शकते. त्यातला एक अमिनो ऍसिड ऍसिड आलाय, ते अमिनो ऍसिड सिक्रेट करण्याचं काम सल्फर करतो. त्याच्यानंतर व्हिटॅमिन्स असतात, जीवनसत्व म्हणतो आपण, जसे अ ब क ड ई जीवनसत्व आहे, तेही त्यांचा विकास करण्याचं कामही आपला सल्फर करतो. त्याच्यानंतर क्लोरोप्लास्ट. आता जिथे प्रकाश संश्लेषण क्रिया घडते, जे भांडं असतं, आता आपल्या घरात जसं पातेलं असतं त्याच्यामध्ये आपण भात भाजी भाकर वगैरे करतो, तसं झाडामध्ये जे प्रकाश संश्लेषण क्रिया घडवण्याचं काम होतं ते क्लोरोप्लास्टमध्ये करतं, तर ते क्लोरोप्लास्ट विकास करण्याचं काम सल्फर करतो. त्याच्यानंतर जर तो कमी पडला डिफिशियन्सी तर वाढ थांबते झाडाची, सल्फर जर कमी पडला तर आणि पानं पिवळे पडतात. ह्या दोन गोष्टी त्यांना होतात सल्फरच्या डेफिशियन्सी पूर्ण पाहूच आपण. त्याच्यानंतर आपला मॅग्नेशियम हाही क्लोरोफिल निर्मितीमध्ये करतो, जे हरित कण असतात जे प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये आपण काम करतो. असं समजा की हे काही आपण एखादं घरात स्वयंपाकघरात काम करतोय आणि हे वेगवेगळे भांडे आहेत आणि हे त्यांचं कसं काम करतात हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेतोय की टोमॅटोमध्ये ते काय रोल प्ले करतात. आता मॅग्नेशियमचं काम काय आहे की क्लोरोफिल निर्मिती. हा खूप मोबाईल असतो, म्हणजे एखादा कसं असतो आपला ग्लास असतो पाणी पिण्याचा, तो कसं एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेहमी मूव्ह होत असतो, त्याचा मल्टीटास्किंग रोल असतो. तसा मॅग्नेशियम हा मोबाईल असतो, म्हणजे तो एका जागेवरून दुसऱ्या जागी नेहमी घुमत असतो. तो पोटॅशियम अपटेकलाही मदत करतो, म्हणजे पोटॅशियमचं जसं कार्य असतं पोटॅशियमलाही तो हेल्प करतो. त्याच्यानंतर मॅग्नेशियम जर कमी पडला तर मग झाड काय करतं, जुन्या पानामधून मॅग्नेशियम वरती घेतं नवीन शेंड्यामध्ये, तर मग मॅग्नेशियमची डेफिशियन्सी आपल्याला पहिले खालच्या पानावर दिसून येते, म्हणजे कलरलेस पानं होतात. डेफिशियन्सी आपण पुढे बघूच, पण एक तुम्हाला लक्षात आलं की अन्नद्रव्य मुवमेंटचं कामही मॅग्नेशियम करतो. जसं ग्लास आपला करतो पाणी पिण्यापासून तर पाणी घेण्यापासून लोटा टाकण्यापर्यंत, तसं मॅग्नेशियमचं असतात. हे झाले दुय्यम. त्याच्यानंतर आता काही सूक्ष्म अन्नद्रव्य, जसे आता काजू बदाम वगैरे आपण क्वचित खातो, डेली कोणी खात असेल एखादा मे बी लकी, पण आपण लहान मुलांना जसं काजू बदाम देतो छोट्या प्रमाणात, तसे आता झाडाचे काजू बदाम बघूया आपण काय काय आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला लिस्ट सांगतो. सतरा प्रकारचे अन्नद्रव्य असतात, त्याच्यातले मेजर मायनर झालेत. आता हे सूक्ष्म अन्नद्रव्य जसं आयर्न म्हणजे लोह म्हणतो, मॉलिब्डेनम, बोरॉन, कॉपर, मॅग्नेज आणि झिंक. सूक्ष्ममध्ये बी हे थोडे टोमॅटोसाठी महत्वाचे असतात. एक शॉर्ट व्ह्यू टाकतो की आयर्न काय करतं, प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये आयर्न आपल्याला मदत करतं. क्लोरोफिल सिंथेसिस म्हणजे हेही हरितकण जे आहे ते तयार करण्यासाठी आयर्न मदत करतं. मॉलिब्डेनम हा अमिनो ऍसिड जे असतो, ग्रोथ हार्मोन आपला, म्हणजे ग्रोथसाठी वाढीसाठी जे अमिनो ऍसिड काय मिळतं त्या त्याची बांधणी करण्याचं काम मॉलिब्डेनम करतं. म्हणजे बघा अमिनो ऍसिड जर बनवायचं असेल त्याची बांधणी करण्यासाठी काम मॉलिब्डेनम करतं. त्याच्यानंतर येतो बोरॉन. आता हा बोरॉन खूप महत्वाचा आहे, एक रिसर्च पेपरमध्ये खूप छान माहिती दिली. बोरॉनचं काम असतं फॉर्मेशन ऑफ सेल वॉल, म्हणजे पेशीची जी भित्तिका असते त्याचं फॉर्मेशन करतो. जर्मिनेशन म्हणजे उगवण क्षमता चांगली होती बोरॉनमुळे. आणि जे पोलन असतात परागकण, त्यांचं जे ट्यूब असते परागकणाची, जिथे आपलं फळ तयार करण्यासाठी जी प्रक्रिया होती, तर ते पोलन ट्यूब लांबवण्याचं काम आपलं बोरॉन करतं. म्हणजे फुलांमध्ये आपण बोरॉनची फवारणी रिकमेंडेशन करतोय, तुम्हाला माहिती का करतो. मग आता लक्षात आलंय की ते जे परागकण असतात त्याचाच विकास हा करतो. जिथे फळनिर्मिती होण्यासाठी परागकणाची आवश्यकता असते पोलन ट्यूबची, त्याचं बोरॉन हे काम करतोय. आणि चयापचयामध्ये बी बोरॉन काम करतं. आणि जे शुगर असते झाडामध्ये ती एका जागेवरून दुसऱ्या जागी वाहतूक करण्याचं कामही बोरॉन करतं. त्याच्यानंतर बोरॉन नंतर येतो आपला कॉपर. हा प्रकाश संश्लेषण क्रियेचा एक महत्वाचा भाग आहे कॉपर पण. कॉपरही हा मेटाबॉलिझम आणि नायट्रोजनला मदत करतो झाडाचा विकास करण्यासाठी. आणि जे कर्बोदक असतात कार्बोहायड्रेट, जसं आपलं आता गहू वगैरे खातो आपण, तसे कर्बोदकाचा विकास करण्यासाठी बी काम करत आहे कॉपर. ओके, कॉपर नंतर येतो मॅग्नीज. थोडासा व्हिडिओ लांब होतोय, आठ ते दहा मिनिटाचा होईल व्हिडिओ बनवून आपला हा. किती शॉर्ट घेतलं तरी माहिती मिळवण्यासाठी थोडंसं वेटच करावं लागतंय. फोटोसिंथेसिस, मॅग्नीजचं काम असतं की प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये क्लोरोप्लास्टची बांधणी करण्याचं काम असतं, म्हणजे सिमेंटचं काम करतं मॅग्नीज, क्लोरोप्लास्टला बांधून ठेवण्याचं काम करतं आपल्या साधारण भाषेमध्ये जर म्हटलं तर. मॅग्नीज जर असेल तर आपलं क्लोरोप्लास्टची बांधणी चांगली होते, म्हणजे क्लोरोप्लास्ट चांगल्या प्रकारे बनतंय. आणि आपला तो झिंक शेवटी, आता झिंक येतो एन्झाईम चा रोल प्ले करतो झिंक, म्हणजे जे एन्झाईम झाडामध्ये सिक्रेट होतात, ऑक्झिन सिंथेसिसचा रोल झिंक प्ले करतो. आता ऑक्झिन म्हणजे काय, बरेच लोकांनी indole acetic acid, I A, G A हे ऐकलं असेल आणि G I A, indole butyric acid हे जे ऑक्झिन्स असतात यांचा रोलही तुम्हाला माहिती आहे, झाडांची, मुळांची, खोडांची वाढ करणे. पण आता त्यांची निर्मिती हा झिंक करतो. म्हणजे झिंक जर नसेल तर झाडामध्ये ते ऑक्झिन्स तयार होणार नाही, ऑक्झिन्स तयार झाले नाही झाडाची वाढ तयार वाढ होणार नाही. अशा प्रकारे हे जे आपले खत आपण झाडाला टोमॅटोला देणार आहे, म्हणजे त्यांचा रोल आपण समजून घेतलाय. नेक्स्ट व्हिडिओ मी रिकमेंडेशनचा घेऊन येणार आहे की आपला बेसल डोस टोमॅटोला काय द्यायचा, बेसल डोसच्या नंतरचा व्हिडिओ मग एक शेड्यूल बनवणार आहे टोमॅटोसाठी, दर आठवड्याला, दर तीन दिवसाला किंवा जे काही शेड्यूल बनणार आहे प्रॉपर. थोडासा शेड्यूल बनवल्यावर मला वेळ लागतोय, कारण की पंधरा ते सोळा प्रकारचे रिसर्च पेपर रीड करून त्याच्यातून मला सारांश काढायचा आहे. बऱ्यापैकी आता आठ ते दहा रिसर्च पेपर रीड करून झालेत, त्याच्यात हा पॉईंट खूप छान मिळाला होता म्हणून हा तुमच्यासोबत सध्या शेअर करतोय. आणि अशा प्रकारे नवीन व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईन. हा व्हिडिओ जर तुम्ही तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा. माहिती खूप छोटी आहे असं वाटतं की कामाची नसेल, व त्याच्यातलं जर तुम्ही कार्य ऐकले मी जे सांगितले आणि त्याप्रमाणे जर झाडामध्ये लक्षणं दिसायला लागली कमतरतेचे, तर तुम्ही शंभर टक्के स्वतःहून भरून काढू शकता. कम मायक्रो म्हणजे अन्नद्रव्याच्या कमतरतेचे लक्षणं यांचा व्हिडिओ तुम्ही आपण घेऊनच सेपरेट विथ फोटोग्राफी, म्हणजे फोटो प्रेझेंटेशन बी राहील त्याच्यामध्ये, कसं ओळखायचं, काय करायचं. पण हा व्हिडिओ इथपर्यंत छोटासा तुमच्यासाठी मी शेअर केला आहे. अशा टोमॅटो ट्युशनला तुम्ही खरंच रिस्पॉन्स चांगला देते, त्यासाठी मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.